नमस्कार, आमच्या छोट्या डिजिटल दुनियेमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, आम्ही गेलो होतो शॉपिंगला मुंबईला. कशासाठी? ह्यासाठी, कारण आम्ही जाणार आहोत बाहेर. कुठे?
Ganpati Bappa
चला सांगते.
Morya.
Morya. Teddy, are you ready to go?
Yes.
Yeah. So आम्ही आता आहोत कळंबोलीत आणि आईला पिकअप करतोय. आईची बॅग ठेवतोय डिकीमध्ये दामू आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या जाऊ डेस्टिनीकडे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
आता आपण जाणार आहोत पुण्याला, आळंदीला.
आणि ओके, हां,
मग नंतर आम्ही तुम्हाला गेल्यावर दाखवतो.
नो, हा, <laughs> आता आम्ही जाणार आहोत आळंदीला, पण आता आम्ही आहोत कळंबोलीमध्ये, कळंबोलीमध्ये आहोत आता आम्ही.
आळंदीला भेटूया. आई आजीला पिकअप करतो.
आणि आजीला पिकअप करतोय. आजी कुठे दिसत नाहीये.
मी आजीला घेऊन आलो.
आजी आली का?
मी आजीला घेऊन आलो.
हा, घेऊन या, घेऊन या.
येस, तर लवकर रिव्हील करायचं नाही आहे. आता आमची आजी आलेली आहे, आम्ही आजीला केलं पिकअप.
आई, आपण चाललोय आळंदीला.
हाय.
आळंदीला चाललोय ना आपण?
हो, स्वामींच्या आता मस्त वाटतंय.
हा, कसं वाटतंय तुम्हाला आता?
देवाचं दर्शन घेऊन यायचं आता.
छान वाटतंय ना? वा वा वा, मस्त मस्त. टेली टेडीलाही विचारलं मी, टेडी म्हणतो छान वाटतंय.
हो हो हो, स्वामींना म्हटलं आम्ही तुमच्या दर्शनाला येतो, आमचा प्रवास सुखाचा होऊ द्या.
वाव, येस येस येस, मस्त.
स्वामींना म्हटलंय.
स्वामी आहेत बरोबर.
मग
<laughs> हो, टॅडीने न सांगता आम्हाला पेप्सी घेतलेले आहेत आणि मला माहित नव्हतं आणि मला त्याने लगेच पेप्सी दिलेले आहेत. आता मी पेप्सी खाणार आहे.
आणि मी पण खातीये,
आणि आई सुद्धा खातीये, लहान बाळासारखी झालेली आई, <laughs> आणि आई सुद्धा खातीये.
आम्ही पण खातोय.
<laughs> आईमध्ये आणि टेडीमध्ये काहीही अंतर नाहीये, सेम आहे दोघं पण, है ना?
माझा नातू आहे ना तो,
नातवे नातवे, हो हो, नातवे तुझा.
म्हणून मी त्याच्यासारखीच आहे, कारण तो लहानपणापासून माझ्याकडेच होता ना.
हो हो, बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर बरोबर. <laughs> तर आपण कुठे आलोय?
आता त्यांनी काच मारली. ओके, चल.
किती वाजलेत?
हे बघ, हे बघ. हात घातला त्याच्यात.
मस्त आणली गाडी. Thank you, एवढी छान गाडी आणली. झुप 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 झुप. आणि आईने मस्त थेपले केले होते आणि मेथीची भाजी आणि ठेचा, मस्त ठेचा होता. आणि आम्ही जेवलोय आता. आता आम्ही जातोय आळंदीला. पोचू आम्ही एक साधारण तासभर तरी दाखवतो आता. माझा आवाज खराब झाला आहे, अगेन सायनसचा प्रॉब्लेम आहे.
Uh-oh.
So <clears throat> आम्ही पोचलो आता काही टायमामध्येच.
तर आम्ही पोचलोय देवाच्या आळंदी येथे, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज मठात. टॅडीचे बाबा येथे पाठशाळेत शिकायला होते. त्यांनी ऋग्वेदाचं पठण येथे केले आहे. आणि माझ्या माहेराहून हे माझे गुरुघराणे असल्यामुळे आम्ही दरवर्षी तीन दिवसासाठी येथे असतो. पहिल्या दिवशी रथ असतो, दुसऱ्या दिवशी उत्सव असतो आणि तिसऱ्या दिवशी पालखी असते. पालखीच्या दिवशी आम्ही महाराजांवर अभिषेक करतो, नामस्मरण घेतो, प्रदक्षिणा करतो. हे महाराजांचं स्वरूप श्रीपाद श्रीवल्लभांचं आहे. महाराजांची आमच्या घराण्यावर खूप कृपादृष्टी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्याकडून महाराजांनी सेवा स्वीकारली आहे, ह्यातच खूप आनंद आहे.
आळंदी देवाची, आळंदी माऊलीची, तसेच आळंदी आमच्या स्वामींची. महाराज, अशीच कृपादृष्टी आमच्या घराण्यावर तुमची असू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर आम्हाला रात्री बारा वाजले पोहोचायला. हे साहेब आणि टेडी झोपलेले आहेत आणि आम्हीही झोपणार आहोत.
सुप्रभात सगळ्यांना. सकाळचे चार वाजलेत. मी आज मेडिटेशनला उठली आहे. महाराजांच्या समोर बसून मेडिटेशन करणार आहे. पण मग <clears throat> तुम्हाला आवाजाने कळत असेल, मला खूप सायनसचा त्रास होतो आहे. एका साईडून डोकं खूप जड झालं आहे. पन्नास शिंका झाल्यात माझ्या आत्तापर्यंत.
Oh my god.
पूर्ण चॉकअप झालं आहे आणि मी आता आंघोळ करणार आणि मेडिटेशनला बसणार आहे.
Mhm.
पुण्यात खूप थंडी आहे आणि माझी वाट लागली आहे.
Uh-oh.
आम्ही इथे खाली सतरंजीवर नुसतं झोपलो आहे. बारा वाजता पोचलो.
हो, मला खूप जास्त त्रास झाला सायनसचा, पण महाराज आहेत ना.
आजी, माझी केस अशीच असतात रोजच्या रोज अशीच असतात आणि अशीच राहणार स्कूल.
सुंदर अभंग आणि आरती झालेली आहे. महाराजांचं हे सुंदर स्वरूप मन भारावून टाकणारं आहे. आमचा अभिषेकही संपूर्ण झालेला आहे आणि आम्ही निघणार आहोत पुढच्या प्रवासाला.
आहा.
कुठे सांगते, त्याआधी महाराजांचं सुंदर दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. भेटूयात पुढच्या ब्लॉगला.
Mhm.